हॅलो, गावरान तडक्यामध्ये आपलं सगळ्यांचं आज स्वागत आहे. आज आपण सुकटचं कालवण कसं बनवायचं ते शिकणार आहोत. त्यासाठी चला कढई ऑन करून घेऊया आणि साहित्य काय करायला ते अगोदर तुम्हाला सांगते. सुकट घेतले मी निवडून, थोडी कोथिंबीर, गरम मसाला, परत हे लसूण, कोथिंबीर, अद्रक पेस्ट, हे कांदा, टोमॅटो, खोबरं ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे. चला तर मग बघूया कसं करायचं. गॅस ऑन करूया. आधी आपण काय करू, अगोदर सुकट भाजून घेऊया. थोडं थोडं तेल घालू. थोडं आपण सुकट असं भाजून घेऊया. भाजताना फुल गॅस केला तरी चालतो. सारखं असं हलवत राहायचं, नाही तर ते सुकट एकदम असं लहान असल्यामुळं करपतं, म्हणून असं हलवत राहायचं. बघा, हे आता भाजून झालेलं आहे. आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. पाण्याचा आवाज बंद कर. हा, चला तर सुकट काढून घेतलेलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये तेल घालून घेऊया. झणझणीत गावरान रस्सा करायचा म्हणलं तर त्याला थोडं तेल जास्त लागतं. आमच्या घरात खायला सारखं नॉनव्हेज लागतं, त्याच्यामुळं तेल जास्तच लागतं आम्हाला. तर ह्याच्यामध्ये अगोदर आपण थोडं घालूया जिरं. आपण कांदा टोमॅटोची पेस्ट आहे ती घालून घेऊया. खोबरं पण टाकलेलं ह्यातमध्ये थोडं, आपल्याला जसं आवडतं तुम्हाला तसं टाका. टोमॅटोचं आणि कांद्याचं पाणी हे जरा कमी होईपर्यंत असं हलवून घ्यायचं. गॅस जरा कमी ठेवायचा. बघा, ह्याच्यामधलं पाणी आता कमी होत आहे. वरती तेल आलं की त्याचं पाणी कमी झालं असं आपल्याला लगेच लक्षात येतं. बघा, लसूण, कोथिंबीर आणि अद्रकची पेस्ट घालून घेऊया. गरम मसाला एक चमचा घालून घेऊया. लाल शिमला मिरची तरी पावडर म्हणायचं ह्याला. आपलं घरगुती केलेलं तिखट हे सगळं मिक्स करून घेऊया. बघा कलर छान आलेला आहे. पाणी पण कमी झाले बघा ह्याच्यामधलं. बघा ह्यातलं पाणी सगळं आट बघा हे पाणी सगळं आटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सुकट घालून घेऊया. हे असं हलवून घेऊया सुकट घालून. ह्यातमध्ये पाणी घालून घेऊया आपण. आपल्याला रस्सा भाजी रश्श्याचं कालवण करायचं असल्यामुळे आपण पाणी जरा थोडं जास्तच घालून घेऊ. हम्म. त्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही, फक्त सात ते दहा मिनिटं जास्त झालं, कारण हे सुकट लहान असते ना त्याच्यामुळं. त्याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊ चवीप्रमाणे. आता याच्यावर झाकण ठेवून हे सात ते आठ मिनिटं आपण शिजवून घेऊया. गॅस कमी गॅसवरती शिजवायचं. चला तर आपण बघूया, पाच ते सात मिनिटं झालेली आहेत, दहा मिनिटं. बघा कशी छान तरी आली. आपण ह्यातमध्ये फक्त टोमॅटोची पेस्ट, कांदा आणि खोबरंच घातलेलं आहे. मस्त घट्ट झाली बघा अशी. आता एका प्लेटमध्ये खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्ही ही रेसिपी जरूर करून बघा, ह्याची चव घ्या कशी होती ती, आणि आम्हाला नक्की कळवा. आपण ह्या प्लेटमध्ये अशी काढून घेऊया. वास पण चांगला येत आहे बघा. ह्याच्यावर थोडी आपण कोथिंबीर घालू.
आता खाण्यासाठी तयार आहे आपलं सुकटचं कालवण. एकदम सोप्या पद्धतीने बनवलंय. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.